छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सलग तिसऱ्या वर्षी आग्रा येथील किल्ल्यात साजरी करण्यात येणार आहे. सायंकाळी 6 वाजता आयोजित मुख्य सोहळ्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नुकताच प्रदर्शित झालेल्या छावा चित्रपटातील छत्रपती संभाजीराजांचा भूमिका साकारणारा अभिनेता विकी कौशल यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष Vinod Patil यांनी दिली आहे.
गेल्या वर्षी शिवजयंती साजरी केली जाते, तिसरं वर्ष असणार आहे.
निश्चित हे तिसरं वर्ष आहे आणि सर्वांना आनंद आहे, सर्व शिवभक्तांना आनंद आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि आग्र्याचा जो इतिहास आहे की महाराज किल्ल्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी थांबले, वावरले, त्या प्रत्येक स्थळाचा उजाळा देण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. मागच्या 2 वर्ष दिवाणी आममध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने कार्यक्रम केला. यावर्षी जो प्रवेशद्वार आहे किल्ल्याच्या आतमध्ये जहांगीर पॅलेस समोर, त्या ठिकाणी महाराज थांबले होते, ती जागा आपल्याला मिळाली. त्याच्यासाठी बराच संघर्ष करावा लागला, परंतु काल आपल्याला परवानगी मिळाली. यावर्षी देखील विविध सांस्कृतिक कार्यक्रम शिवजन्मोत्सवने आग्रा येथील शिवजन्मोत्सव भारत वर्ष का आपण साजरा करणार आहोत. यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि बहुचर्चित सिनेमाचे छावाचे कलाकार विक्की कौशल हे देखील त्या कार्यक्रमासाठी हजेरी लावणार आहे. तसंच राज्यातील विविध मान्यवर देखील या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहे. तर मी सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो की डिजिटली आपण सर्वांनी या कार्यक्रमाने सहभागी व्हावं. मागच्या वर्षी 3 कोटीपेक्षा अधिक शिवभक्त सामील झाले होते. यावेळेस तो आकडा वाढून संपूर्ण भारतातील, देशातील बाहेर असलेल्या सर्व शिवभक्तांनी या शिवजयंतीमध्ये सामील व्हावं. तसंच राज्यामधून आदरणीय मंत्री महोदय उदय सामंत साहेब, आशिष शेलार साहेब, रावसाहेब पाटील दानवे साहेब, आमदार परिणय फुके साहेब, केंद्रीय मंत्री आदरणीय बघेल साहेब व विविध मान्यवर, विविध शासकीय अधिकारी या कार्यक्रमाला येणार आहे. आम्ही सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी डिजिटली या शिवजयंतीमध्ये सहभागी व्हावे.